sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय घोषात देवगड तारामुंबरी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या वतीने श्री संत सोपानकाका आषाढी पायीवारीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विठ्ठल नामाच्या जयघोषात तारामुंबरी परिसर दुमदुमून गेला होता. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
हरी पांडुरंग हरी. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर समितीच्या वतीनं या ठिकाणी श्री संत सोपान काका महाराज आषाढी पायी वारी पालखी सोहळ्याचं आयोजन तारामुंबरी ते पंढरपूर या मार्गावर करण्यात आलं आहे. आणि या निमित्त आपण पाहू शकता sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून आम्ही आमच्या वाचकांपर्यंत वारकरी संप्रदायाचा जो काही एक वेगळा ठसा असतो किंवा वारकरी संप्रदायात जे काही कार्य असतं त्या अनुषंगाने या ठिकाणी आषाढी पायी पायी वारी पालखी सोहळ्याचं आयोजन तारामुंबरी या ठिकाणी करण्यात आलं असून तारामुंबरी ते पंढरपूर या मार्गावर पायीवारीचे संयोजक हबप नामदेव तळवडकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही पायीवारी निघणार आहे आणि याचा हा शुभारंभ या ठिकाणी तारामुंबरी विठ्ठल रखुमाई मंदिर या ठिकाणी करण्यात आला आहे. आपण आता या ठिकाणी संवाद साधणार आहोत एकंदरीत या आषाढी पायीवारीच्या निमित्तानं हबप नामदेव तळवडकर महाराज यांच्याशी. आपण काय सांगाल?
नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. आज या ठिकाणी चांगला उत्सव चालू झालेला आहे. प्रथमच आपण या वर्षी तारामुंबरीतून दिंडी पायीवारी काढत आहोत आणि भक्तगण फार उत्साह आहे त्यांच्यामध्ये आणि हा उत्साह असाच टिकणार. भक्तिभावाची दिंडी आहे, वैराग्याची दिंडी आहे, भक्तिभाव याच्यातून जागृत होणार आहे, पुढची पिढी याच्यातून घडणार आहे. आपलं सांस्कृतिक जे कार्यक्रम आहेत ते या मार्गाने होत आहेत पंढरीच्या वारीने आणि ही पंढरीची वारी अशीच आपण कोल्हापूर मार्गे, सासवड मार्गे आम्ही सोपान काकांच्या दिंडीमध्ये क्रमांक ब्याऐंशी आहे आपला, त्याच्यामध्ये सहभाग होऊन पंढरपूरपर्यंतही जाणार आहे. बोला.
श्री संत सोपान काका महाराज यांच्या ब्याऐंशीव्या क्रमांकाच्या दिंडीमध्ये ही तारामुंबरी पंढरपूर ही जी आषाढी पायीवारी निघणार आहे ती सहभागी होणार आहे. एकंदरीत या ठिकाणी जे वातावरण भक्तिमय झालं आहे, अवघं पंढरपूर या ठिकाणी अवतरल्यासारखं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं असून श्री क्षेत्र तारामुंबरी या ठिकाणी तारामुंबरी विठ्ठल रखुमाई मंदिर समितीचे पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व मानकरी, ग्रामस्थ एकजुटीने हा सोहळा पार पाडण्याकरिता सज्ज झाले आहेत. आपण आता संवाद साधणार आहोत या मंडळाचे पदाधिकारी देवा परब यांच्याशी. परब, आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी आषाढी पायीवारी जी निघालेली आहे ती अत्यंत भक्तिभावपूर्ण वातावरणात निघालेली आहे. या ठिकाणी आमचे सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी आणि मानकरी यांनी उत्तम सहकार्य दिल्यामुळे आणि आमचे गावचे ग्रामस्थ हबप नामदेव तळवलकर महाराज यांच्या संकल्पनेतून ही वारी निघत आहे. आणि प्रथमच या वारीचा जो सोहळा आम्ही आयोजित केला आहे त्या सोहळ्याला इतर म्हणजे तारामुंबरी सोडून बाकीच्या सर्व तालुक्यातून आम्हाला भर भरभरून प्रतिसाद असा मिळालेला आहे आणि खूप जे वारकरी आहेत ते वारकरी वारकरी आमच्या या दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही दिंडी मार्गक्रमण करणार आहे.
या समितीचे सदस्य मिलिंद कुबल. कुबल साहेब, एकोणीस जून ते सात जुलै या कालावधीत ही आषाढी पायीवारी तारामुंबरी ते पंढरपूर या मार्गावर जाणार आहे, त्याचं नियोजन कशा पद्धतीचे असेल, आपण काय सांगाल?
आषाढी पायीवारी निमित्त आज आपण सगळेजण इथे जमलो आहोत आणि एक आनंदाचा आम्हाला या संपूर्ण तारामुंबरीकरांना एक आनंदाचा क्षण आहे. अर्थातच हा संपूर्ण देवगडवासियांसाठी एक आनंदाचा क्षण आहे की आपण एका नोंदणीकृत वारीमध्ये आपण मार्गक्रमण करतो. इथनं आता तारामुंबरी मंदिराकडनं ही वारी निघून देवगड बाजारपेठ मार्गे दिर्बादेवी स्थानाकडून पूर्ण बाळूमामा मंदिरपर्यंत दुपारचा थांबा असेल, रात्रीचा थांबा आपण हडपीडला अक्कलकोट स्वामींच्या मंदिरामध्ये असणार आणि तिथून ती वारी मार्गक्रमण कोल्हापूर मार्गे पुढे सासवडपर्यंत जाणार आणि सासवड नंतर सोपान काकांच्या पालखी सोहळ्यामध्ये आपण तिथे सामील होणार आहोत. आणि आपला दिंडी क्रमांक मगाशी तळवलकर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ब्याऐंशी क्रमांक आहे आणि एक खरोखरच एक अद्वितीय आनंदाचा क्षण सगळ्यांना या तारामुंबरीकरांना आम्ही अनुभवतोय. कारण याचं की जेव्हा हे विठ्ठल मंदिर आम्ही बांधायचं ठरवलं होतं त्यावेळी जेव्हा आमचे समितीचे सर्व सदस्य जयंत साळगावकर सरांना भेटायला गेले होते तेव्हा त्यांनी एक प्रश्न विचारला होता की तुमच्या गावात एवढं विठ्ठल मंदिर मोठं बांधताय तर वारीला कोण जातं काय? तेव्हा आम्ही निरुत्तरित झालो होतो. पण आज साळगावकर नाही आहेत, पण आम्हाला सर्वांना आनंद होतो की त्यांचे शब्द कुठेतरी आज आणि त्यांच्या आशीर्वाद आणि पांडुरंगाच्या कृपेने त्याच्या इच्छेने आज आपण सर्वजण आम्ही वारीला निघतो. आपण बघतोय की सगळा हा सगळा जो सभोवार पसरलेला आनंद सगळीकडे दिसतोय आणि सगळेजण आज उत्साहामध्ये निघत आहेत.
निश्चितपणे एकंदरीत हे संपूर्ण वातावरण हे धार्मिक अशा स्वरूपाचं झाले असून नेहमीच धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे आपले दानशूर उद्योगपती नंदकुमार घाटे हे या ठिकाणी या वारी संप्रदायातील सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देण्याकरिता उपस्थित आहेत. शेठ, आपण काय सांगाल, एकंदरीत हे वातावरण कसं वाटतंय?
नाही नाही, वातावरण सुंदर वाटलं की पांडुरंग आमचा आज आज जिल्ह्यात या देवगड तालुक्यातून पहिल्याच वेळात पंढरपुरात मिळाले आहेत आणि फार उत्साहात आहे तिथे. आणि अशी प्रतिष्ठापना आपण केली, बरेच तालुक्यात केली, इथे केलेली आहे. आम्हाला एक त्यांना शुभेच्छा देतो की अशीच पुढे राखा आणि त्यांना सगळ्यांना कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो.
जय पांडुरंग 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 विठ्ठल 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 विठ्ठल. त्यांचं
पूर्णपणे सर्वांना वारकऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा, सदिच्छा, आशीर्वाद देण्यात आला आहे. आणि या संपूर्ण वारीमध्ये जे काही योगदान असतं ते सर्व नागरिकांचं, ग्रामस्थांचं, पदाधिकाऱ्यांचं आहे. पण त्याचबरोबर देवगड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या संपूर्ण वारीमध्ये जे काही अन्नधान्याचा साठा आवश्यक आहे तो देण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तेवीस जून हा त्यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून देवगड शहर भाजपच्या वतीनं या ठिकाणी वारकऱ्यांसाठी खास अन्नधान्याचा साठा देण्यात आला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत देवगड जामसांडे देवगडचे शहर अध्यक्ष दयानंद पाटील. पाटील, आपण काय सांगाल?
खरं तर <clears throat> देवगडवासियांसाठी खूप हा एक अनमोल असा क्षण आहे की खरंच तारामुंबरी वासियांचं एक आभार मानू म्हणजे खूप कमी आहेत आभार मान मान मानतील तेवढे. खरं तर हा आषाढी वारी आपल्या इकडून नेण्याचा हा त्यांचा पहिलाच एक असा उपक्रम आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यालाच एक हातभार म्हणून सन्माननीय पालकमंत्री व मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या वारीसाठी एक लागणारा अन्नधान्याचा जो त्यांना एक ते अन्नधान्याचे पुरवठा एक आम्ही देवगड जामसांडे भाजप शहरवासियाच्या वासियांतर्फे आम्ही एक केलेला आहे. एक छोटीशी त्यांना एक एक आमची एक हातभार म्हणून खरं तर असे त्यांनी उपक्रम करावेत. भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा सन्माननीय नितेश नितेशजी राणे साहेब म्हणा, वेळोवेळी त्यांच्या पाठीशी उभे राहतीलच असा एक मी शब्द त्यांना देतो. आणि ह्या त्यांच्या उपक्रमास आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि देवगड जामसांडे च्या जनतेने देखील उत्स्फूर्तपणे या पायीवारीमध्ये सहभागी व्हावे हे एक इच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी पुरुष वारकरी लोकांमुळे देखील महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. विशेषतः या ठिकाणी देवगड जामसांडेच्या माजी नगराध्यक्षा प्रियांका साळसकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण साळसकर मॅडम मॅडम आपण काय सांगाल? एकंदर हा जो काय वारकरी मोहन या ठिकाणी निर्माण झाला आहे, महिला वर्गांची लक्षणे उपस्थित आहे, आज आषाढी वारी निघाली आहे पंढरपूरकडे, आपण काय सांगाल?
खरंच तारामुंबरी मधून ही निघणारी जी वा, आषाढी वारी आहे तर त्याच्यासाठी खरंच आम्ही भाग्यवान समजतो, कारण आमच्या देवगड तालुक्यातून ही पहिली वारी जात आहे आणि त्यामुळे सगळी लोक जी देवगड जामसंडे नगरपंचायतली सगळी नागरिक जे आहेत ते ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर आम्ही ह्यांना शुभेच्छा देतो आणि बरेच असं पुढे उपक्रम करावे आणि आम्ही सर्व महिला वर्ग भाजप पक्षातर्फे आम्ही नेहमीच त्यांना सहकार्य करू.
निश्चितपणे एकंदरीत ही आषाढी पालखी वारी सोहळा जो या ठिकाणी तारामुंबरी या ठिकाणाहून पंढरपूरला जाणार आहे, त्याची पूर्ण जय्यत तयारी या ठिकाणी पूर्ण झाली असून लवकरच ही आषाढी पायी पालखी सोहळा या ठिकाणी मार्गस्थ होणार आहे. आपण याचं देखील यापुढील जे चित्रीकरण असेल किंवा जे काय निवेदन असेल ते आपल्याला निश्चितपणे यापुढे आपल्याला sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून समजेल. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
मंदिर समिती आयोजित श्री संत सो-, सोपान काका आषाढी पायी वारी पालखी सोहळा या ठिकाणी तारामुंबरी येथून पंढरपूरकडे मार्गस्थ होण्यासाठी निघाला आहे. आणि या पायी वारी पालखी सोहळ्यात माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे, देवगडचे उद्योगपती नंदकुमार घाटे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका, या भागातील सर्व देवस्थान कमिटीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, मानकरी, होडेकरी ही सर्व मंडळी व वारकरी संपूर्णपणे या याच्यात सहभागी झाले आहेत. ही पायीवारी पालखी सोहळा तारामुंबरी येथून तारामुंबरी फ्रेंड सर्कल नाका, देवगड बाजारपेठ, त्याचप्रमाणे जामसंडे बाळूमामा मंदिर, तळे बाजार, शिरगाव, हडपीड, नांदगाव मार्गे कोल्हापूर कराड या मार्गावर जाणार असून या पायीवारी पालखी सोहळ्याचं या ठिकाणी पूर्णपणे उत्साहित स्वागत होत आहे. ठिकठिकाणी येऊन या ठिकाणी नागरिक वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले असून या पायीवारी सोहळ्यात या ठिकाणी माजी आमदार अजितराव गोगटे सहभागी झाले आहेत. गोगटे साहेब, एकंदरीत आजचं हे जे वातावरण आहे आणि आषाढी पायीवारी ही आज तारामुंबरी येथून मार्गस्थ होत आहे, आपण काय सांगाल?
हा एक अद्भुत सोहळा आहे. आम्हाला काय पंढरपूरच्या वारीमध्ये सामील सामील होता आलं ना, पण ह्या आपल्या तालुक्यातली पहिली वारी जी पायी वारी पंढरपूरला जाणार आहे त्याचा एक एक आनंद आहे आणि आम्हाला त्याच्यात सहभागी होता आलं थोडंफार, त्यामुळे आम्ही अत्यंत आनंदित आहोत. तारामुंबरीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या, विठ्ठल रखुमाईच्या सगळे देवस्थान कमिटीचे सगळे सर्व लोकांनी ही वारीचं आयोजन केलंय आणि लोकही उत्साहाने त्याच्यात भाग घेत आहेत.
निश्चितपणे प्रथमच ही वारी तारामुंबरी येथून पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. विठ्ठल रखुमाई मंदिर समिती तारामुंबरी आयोजित या ठिकाणी हरिभक्त परमपूज्य नामदेव तळवडकर हे वारी समितीचे संयोजक असून त्यांच्या नेतृत्वाखाली ही पायी पायीवारी तारामुंबरी ते पंढरपूरकडे जाण्यासाठी निघाले आहे. एकोणीस जून ते सात जुलै या कालावधीत ही आषाढी पायी वारी ठिकठिकाणी मुक्काम करत पंढरपूरकडे चार तारीखला पोहोचणार आहे. आणि एकंदर संपूर्णपणे या ठिकाणी तारामुंबरी गावात एक भक्तिमय वातावरण प्रति पंढरपूर अवतरण्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो अनेक वारकरी, अनेक पुरुष, महिला, भगिनी या ठिकाणी मानकरी, होडेकरी समितीचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाले आहेत सहभागी झाले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो मंदिरापासून निघाली पायीवारी ही पूर्णपणे विठ्ठल नामाच्या गजरात निघाली असून आपल्यासोबत आहेत देवगड जामसंडे नगरपंचायतच्या नगरसेविका तन्वी चांदोस्कर. चांदोस्कर मॅडम, एकंदर वातावरण कसं वाटतं, आपण काय सांगाल?
वातावरण तुम्ही पाहतच आहात, सगळेजण अगदी भक्तिमय झालेला आहे. महिलांचा या कार्यक्रमाला, या पायीवारीला अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही पण सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे सहभागी झालेलो आहोत. आणि खरंच तुम्ही सगळं पाहताय, असं एक सुंदर वातावरण, एक भक्तिमय वातावरण चारी बाजूला तयार झालेलं आहे. आणि आता आम्ही चालतो आहोत, ऊन आहे, वारा आहे, पण आम्हाला काही वाटत नाहीये की इतकं ऊन लागतंय. आणि ही अशीच असाच हा निरंतर प्रवास पंढरपूर दर्शन, विठुरायाचं दर्शन करेपर्यंत या सगळ्या भाविकांना सुखरूप हो, पाऊस, वारा, वादळ या सगळ्यापासून त्यांचं संरक्षण हो आणि हे अगदी सुखरूप सगळीकडे व्यवस्थित पोहोचू दे. आणि परत जेव्हा हे भाविक येतील तेव्हाही असंच आम्ही त्यांच्या स्वागतासाठी असो. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा प्रवासासाठी. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहू शकतो ही पूर्णपणे आषाढी पायीवारी तारामुंबरी विठ्ठल रखुमाई मंदिराकडून निघाली असून ही पायीवारी एकोणीस जून ते सात जुलै या कालावधीत पंढरपूरपर्यंत पोहोचणार आहे. या ठिकाणी पुरुषांसह महिला भगिनी देखील या ठिकाणी पूर्णपणे मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहे. या विठ्ठल नामाच्या गजरात ही पायीवारी आपण पाहू शकतो. पूर्णपणे ही पायीवारी ही देवगडकडे जाण्यासाठी मार्गस्थ झाली असून देवगड फ्रेंड सर्कल नाका, देवगड बाजारपेठ, देवगड एस टी स्टँड मार्गे जामसंडेकडे रवाना होणार आहे आणि त्यानंतर त्या पुढील मार्गाहून ती गाडी नांदगाव तिठा आणि ते पंढरपूरपर्यंत मार्गस्थ होणार आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.